सुटलं सुटलं गिऱ्हाण. चंद्रधरेच्या छायेतून मोकळा होताच बापाचा किता गिरवत अर्जुनाच्या पोरानं दे दान सुटे गिऱ्हाण च्या तारापुरा तारोळ्या घुमवल्या. तत्पूर्वी विहिरीतल्या तळातली महंताच्या हातातील सुटलेली घागर व तिच्यातून सांडलेले पिवळे धम्मक रुद्राक्ष जेवढे उचलता येतील तेवढे सारे भैरवने चंद्रप्रकाशात गोळा केले. महंताचं भिंतीत चिणलेलं कलेवर की देह की फुटलं फाटलं टरबूज तसंच ठेवत तो भव्यास घेत गढीवर घागरसहित परतला. भव्या माची चढत गढीवर येताच सुन्नतेनं बधिरतेनं बंगळीवर बसली. आपलं रक्त गोठलंय, संवेदना गारठत बधीर झाल्यात व आपण पुतळा एक, जाणीवा नेणीवा नसलेलं एवढीच एक गारठलेल्या मेंदूत लुकलुकती नेणीव जणू. बराच वेळ ती व भैरवही तसाच बसून झुंजूमुंजू पहाट फुटली. भव्याच्या मेंदूत जाणीवा परतू लागताच कितीतरी प्रश्न भूतभवरीगत गोल गोल फिरू लागले. भैरव सारं सारं अकल्पित, अनाकलनीय व गूढगर्भ आणि अगम्यच. साऱ्या घटना नजरेसमोर घडत असताना ही प्रत्येक घटना कशी घडली व ती तशीच का घडली याबाबत तर्कसंगती लावून ही कारणमीमांसा तर सोड, पण साधा प्रकाशही पडत नाही. खूप खूप प्रश्नांचं झंझावाती वादळ घोंगावते. भव्या अधीरतेने जिज्ञासानेही भांबावून विचारती झाली. भव्या, गिऱ्हाण सुटलं, चंद्रधरेच्या छायेतून सुटला, अगदी तसंच आपणही एका कराल मृत्यूच्या दाढेतून सुटलो. पण एक वैशिष्ट्य बघ, चंद्र फक्त फिरत राहिला म्हणून विनासायास ग्रहणातून सुटला. मात्र आपण सहज सुटलो नाहीत. आपल्या सुटण्यात कमालीची गुंतागुंत आहे. बऱ्याच गोष्टी असं घडणार म्हणून आखल्या होत्या, पण त्या आखताना अगदी दोन दोन तीन तीन प्रतियोजना आखल्या होत्या, म्हणूनच सुटलो आपण. तू काय बोलतोय हे काहीच कळत नाही मला. आधी गंगाधरला मध्ये तू काहीच का केलं नाहीस ते सांग. अन त्याला मृत्यूनं कवटाळलं असेल का? असेल तर कसं? त्याला कळलं का नसावं? भव्या, आपण आधी कधीच आत भुयारात गेलो नव्हतो, तसा तोही आधी भुयारात उतरला नव्हता. पण त्याला भुयाराबाबत, दरवाजाबाबत सारी माहिती वेळोवेळी ज्ञात झालेली होती. तरी त्यास वा जाऊ दे, त्यालाच समज की एका गोष्टीचा अंदाज बांधता आला नाही. कोणता? भव्या अधीर होत म्हणाली.
आधीच्या वेळी ज्या ज्या ग्रहणाच्या वेळी तो भुयाराजवळ होता त्यावेळेस खंडग्रास ग्रहणच घडलं होतं तारापुरात. म्हणून त्यावेळेस भुयारातून दोन्हीकडची पाण्याची पातळी सम होताना भुयारात पाण्याचा प्रवास अपुराच असायचा. म्हणजे भुयारात चंद्र किती झाकला जातोय तदनुषंगानं पाण्याच्या प्रवाहाची पातळी तेच गंगाधरला ज्ञात होतं. पण काल खग्रास ग्रहण आहे हे माहीत असल्यानं ज्यावेळेस चंद्र पूर्ण झाकला जाईल त्यावेळेस भुयार पूर्ण भरेल हा अंदाज आधी मी बांधला व आधीच चंद्रग्रहण कितीला सुरू होईल, खंडग्रास नंतर खग्रास केव्हा सुरू होईल व केव्हा संपेल हे मी आधीच सारं समजून घेतलं. त्यानुसार गढीतलं तळघर ते शिवालय हे अंतर पायी चाललं तर किती वेळ लागतो हे मी स्वतः मोजलं व त्यानंतर शिपायाकरवी पळत आलो तर किती हा वेळही मोजला. त्यानुसार तुला भुयारात उतरताच घड्याळ दहा मिनिटे मागे करायला लावलं. जर गंगाधरला हे माहीत असलंच तर त्याला दहा मिनिटे उशिरा कळण्यासाठी हा दुसरा प्लॅन होता. त्यासाठी त्याकडील मोबाईलही रेंजचा बहाणा करत वरच ठेवायला लावला. पण त्यानं वेळ विचारलीही तरी त्यास खग्रास ग्रहणात प्रवाहपूर्ण भुयार व्यापेल हे माहीतच नसावं. तो फसला. आपण मात्र खग्रास ग्रहण सुरू होतंय तोवर तळघराच्या तोंडाजवळ आलो व वाचलो. नाहीतर थोडाही उशीर झाला असता तर आपणही इंगळ्यासोबतच गटांगळ्या खाल्ल्या असत्या. दुसरी गोष्ट, त्याला हे माहीत असतं तरी घागरीतल्या सोन्याचा मोह त्याला आवरताच येणार नाही हे मला पक्क माहीत होतं. म्हणजेच त्यानं आपल्यागत वेळेत निघण्याचं ठरवलं असतं समजा तरी घागर घेऊनच निघणार. म्हणजे ओझ्यानं व घागरीचा विरोध यानं उशीर होईलच व तळघराच्या तोंडाजवळ येई पावे तो घागरी सोडल्या तरी त्याचा दम घुटलाच असता. पुढची योजना, घागरी सोडून लगेच निघाला असता तरी आपल्याशिवाय दार उघडलंच नसतं. म्हणजे कोणत्याही स्थितीत गंगाधरचं पाण्यात फुगून रेडाच होणं पक्क असल्यानं त्याच्या खुनानं मी हात कशाला भरू ग? बापरे, म्हणून तू मला घड्याळ मागं करणं, त्याच्या घड्याळाचा पट्टा कटरनं कापाव्यास लावणं या गोष्टी करून घेतल्या का? पर्याय नव्हता. एक चूक आपल्या जीवावर बेतणारी होती. पण मला एक गोष्ट समजली नाही की तिथला जवळचा पायविहिरीचा दरवाजा तुझ्या वडिलांप्रमाणे तुलाही उघडता येणार होता. मग जवळचा दरवाजा का उघडला नाही तू? परत यायला थोडा उशीर झाला तर मरणच हे माहीत होतं तरी तो दरवाजा उघडताच शिरकाणच झालं असतं आपलं. तसाच तर प्लॅन होता गंगाधरचा. म्हणून तू तळघरात उतरताना मला गढीतून शिवालयाकडे पाहायला सांगितलं होतं का? नाही, तुला मी शिवालयात एकदम गलका उठला का हे ऐकायला लावलं होतं, पण ते वेगळं कारण. पण गंगाधर तर आपल्या सोबत होता, मग आपलं शिरकाण कोणी केलं असतं? भव्या, पायविहिरीत भिंतीत चिणलेलं टरबूज पाहिलं ना? आधी ते कुणाचं ते सांग, मग तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल तुला.
चंद्रप्रकाशात फक्त रक्तमांसाचा चिखल दिसला अन मी भयभीत झाले. कसं ओळखू येईल ते कुणाचा ते? तूच सांग. भैरवने एक दीर्घ श्वास घेतला. भव्या, महंताचा. काय काय म्हणतोस? अन कसा? कोणी? शक्यच नाही. दुसराच कोणीतरी असावा. भव्या पुन्हा जागेवर खाडकन उठत किंचाळलीच. भव्या महंताचाच. त्यांना कोणीच नाही मारलं, तर ते त्यांच्या स्वार्थापायी गेले. भैरव, हे साफ खोटं. अन खरं असेल तर तूच मारलं गंगाधर सारखं त्यांना. का का मारलं तू एका पापभीरू सज्जनास, ज्यानं मला सांभाळलं, माझं जीवन फुलवलं, त्या महंतास काय मिळालं तुला? तो महान आत्मा स्वार्थी कसा होऊ शकतो? भव्या, तो मेला तेच बरं झालं, कारण तो जिवंत राहिला असता तर आपण राहिलो नसतो. भैरव, काहीही बरळू नकोस. महंत का मारेल आपणास? अनगवताची काडीचाही लालसा नसलेल्या साधू पुरुषास तू स्वार्थी का म्हणतोस? भव्या, मोठी गुंतागुंत होती या गिऱ्हाणात. भव्या, तू चार पाच दिवसांपासूनची महंतांची वागणूक व बोलणं आठवून पहा, त्यांच्यातला स्वार्थ तुला दिसेल. भैरव ज्याला वाटलं असतं तेव्हा तो खजाना काढू शकला असता, त्यानं तरी ढुंकून पाहिलं नाही. गंगाधरला हाकलून लावलं व मला वाढवत राहिला, त्याच्याविषयी तू असं बोलतोय? चार पाच दिवसांपासून तेच महंत खजाना काढावयास लावत होते ना? अन आपण नकार दिला तर त्यांनी काय करावं? थेट गंगाधर इंगळेशी संगनमत. साफ खोटं. गंगाधर इंगळेशी ते कशाला संगनमत करतील आणि यास पुरावा काय? आपण भुयारात उतरण्याचा नकार देताच यानं गंगाधरशी बोलणं केलं व गंगाधरने सुभाण्यास पाठवत तात्या प्रभुणेला डांबलं अन मग यानंच गंगाधरला आपल्याकडं पाठवलं. कशावरून? काल सकाळी मी महंतांच्या फोन नंबरची सर्व कॉल हिस्ट्री काढली व त्यात तो गंगाधरशी केव्हा केव्हा बोललाय हे सारं समजलं. भव्याला धक्का बसला, पण तरी तिला हे पटेना. भव्या, जे महंत आधी आपणा स्वार्थावर बोलत होते व गंगाधर बाबत सारं सांगत होते ते कदाचित पापभीरू व निसंग असावेत, पण जेव्हा तेच आपणास भुयारात उतरायला सांगू लागले अन मला शंका आली. मग नंतरच गंगाधरचं वागणं, महंताचं शिवालयात शिवपुराण आयोजित करणं, महंत इथं असताना गंगाधर ही सर्रास वावरतोय यानं ती बळावली व मी सावध झालो, तरी नाही पटत हे. भव्या, आपण ज्यावेळेस त्यांना भेटावयास गेलो तेव्हा ते तुला सोबत घेऊन भुयारात जाऊ नका म्हणाले होते, आठवतं का? हो, पण त्यात माझ्या सुरक्षिततेची काळजी हेच कारण होतं ना? नाही भव्या, तीच त्यांची चाल होती. भंडारा बारा पावे तो संपवावा व नंतर शिवपुराण करायला आलेल्या शिष्यांनाच वरती थांबवायला लावत महंत पायविहिरीत उतरणार व गंगाधर सोबत मी तळघरातून प्रवेश करणार.
मी प्रवेश करताच दार दोन्ही बाजूनं उघडं होणार व तसंच उघडं राहणार. मग तो पावे तो महंतांनी घागरी काढायच्या, जेवढ्या काढता येतील तेवढ्या. नंतर मागून गंगाधर माझा शिरच्छेद करणार, हाच त्यांचा प्लॅन. पण मग मला का मना केलं त्यांनी? मलाही तुझ्या सोबत मारता आलंच असतं ना त्यांना. जर मी व तू दोन्ही तळघरातून उतरलो असतो तर दारात प्रवेश करताच दार बंद झालं असतं व त्याचवेळी पाय विहिरीतलाही. मग इकडं महंत एकतर मध्ये अडकला असता व त्याला घागरी काढता आल्या नसत्या, म्हणून त्यानं तुला भुयारात घेऊन न जाण्याचं सुचवलं. बरं, पण त्यांनी तुला पंधरा मिनिटे ग्रहण लागल्यावर टाइमपास करायला लावला होता ते का? त्यांना खग्रास ग्रहण लागावं हे हवं होतं. उरल्या वेळात घागरी काढल्या की नंतर खग्रास ग्रहण लागलं की मी व गंगाधर मध्ये अडकत पाण्यात बुडू, ही महंताची आणखी एक चाल. बापरे, पण मी तिथं आधी एकटाच भुयारात उतरत दोन्ही दारं खुली केली. मग बऱ्याचदा ये जा करत उघड बंद केलं. त्याचवेळी तुला आधीच सांगितल्याप्रमाणे शिवालयातला गलका ऐकायला लावलं. तू परत येत मला खूण केली व मी उतरलो. त्यावेळी गंगाधरनं तुलाही घ्यायला लावलं व मी ते लगेच मान्य केलं, कारण तू खूण केली म्हणजे तिकडे दारातून घागरी न्यायला घुसलेला महंत उघडझापीत भिंतीत चिनलाच गेला असावा, कारण चिनला जाताच त्याची कर्णकर्कश आरोळी उठेलच व जवळचे शिष्य गलका करतील हा माझा होरा होता व त्यानुसारच झालं व ते शिष्य ते दृश्य पाहून पळाले असावेत. हे सारं करताना मी जास्त वेळही घेतला नाही, कारण खग्रास्थितीच्या आधी आपणच जाऊन परतायचं होतं म्हणून. भव्याला आता धक्क्यावर धक्के बसत होते व तिचा हळूहळू विश्वास बसत होता. अरे पण मग तुला महंत चिरडले गेले हे माहीत असताना तू समोरच्या दरवाजातून का निघाला नाही? परत्याची रीस जीवावर येणारी माहीत असूनही या ठिकाणी मला महंताचा आधीचा सल्ला आठवला. आठव, महंत एकदा म्हणाले होते, सबकी सुनना लेकिन मन की करना. यह गुफा अपने आप एक अनसंग राज है. इसके बारे में आज जो ज्ञात है वो कल बदल भी सकता है. कुदरत नियति हमेशा करवट बदलती है. मी हे पक्क लक्षात ठेवलं होतं. समोर भिंतीत महंत चिरडला गेला असेल हा एक अंदाज होता. काय सांगावं, ऐनवेळी महंतानं शिष्यालाही आत पाठवलं असावं अन महंत तेथेच हजर. अशा वेळी आपण तिकडनं निघणं म्हणजे महंतांकडून शिरच्छेद पक्का. त्यात आणखी गंगाधर जवळच उभा, तोही दार उघडू पाहून मागोमाग लपकला असता. मला आपण दोघांना शाबूत ठेवत गंगाधरचाही ओमफट स्वाहा करायचा होता, म्हणून मी परतीचा फेऱ्याचा मार्ग स्वीकारला. मी हाडाचा सांगाडा पाहिला तेव्हा पाण्यात काहीतरी दिसतंय बोलले होते ना?
हो, पण पाण्यात बुडाल्यानं ते महंताचंच तुटलेलं शरीर हे कळत नव्हतं. म्हणजे तू खूप खूपच विचार करत हे सारं ठरवलं होतं तर? ठरवणं तसंच घडणं हे कधीच शक्य होत नाही. पाहिलेल्या अनुभवलेल्या परिस्थितीत इथे तर सारीच अनभिज्ञता होती. विचार कर, केवळ महंताच्या सांगण्यावरूनच बाकी अभ्यास व त्यांच्यावरच डाव उलटवणं. तुझा व माझा बाप सोबत असताना पायविहिरीकडून तुझ्या बापाद्वारे उघडणारं दार दोन्ही असताना लगेच बंद होतं, तर तळघराकडून माझ्या बापाकडून उघडणारं दार एकटा असताना सताड उघडं व दोन्ही असताना लगेच बंद. एका दिशेनं एकाच व्यक्तीकडून उघडणं तर दुसऱ्या व्यक्तीकडून विरुद्ध दिशेनं, याचाच उपयोग करत मी महंतास पछाडलं. भैरव, किती हुशारी दाखवली रे तू. भव्या, तुझा बाप व माझा बाप बळी पडला म्हणून कदाचित गुणसूत्रातच नियतीनं बदल करत हा गुण बहाल केला असावा. पण माझ्या हुशारीपेक्षा आपल्या ज्या पूर्वजांनी हे निर्माण केलं त्यांची हुशारी अजूनही तुझ्याच काय. पण महंताच्याही लक्षात आली नाही, जी मला ही आताच लक्षात येते. कोणती हुशारी? आता मी अभियंता आहे म्हणून बल, टेकू, कार्य, ग्रहण, स्थिती, पाण्याचा दाब या साऱ्या बाबी मी समजू शकतो. पण त्या काळात किती उच्च प्रतीचं तंत्रज्ञान त्यांनी वापरलंय बघ. शंभू बाबा व काशी मामा उतरले तेव्हा कन्नीही सोबत होती, म्हणजे या दोघांसोबत तिसरी. त्यावेळेस दारांची स्थिती बघ. दोघे आत प्रवेशताच मागील दार बंद झालं व गडीवरील आडात कन्नीसाठी मार्ग मोकळा राहिला, जेथून ती निघाली होती. तसंच आताही घडलं. आपण दोघे घुसल्यावर तळघरातून उतरलो तेव्हा गंगाधरही सोबत होता. इथं चमत्कार काय घडला तर मागील दार बंद व्हायला हवं होतं, पण ते उघडच राहिलं, तर पायविहिरीकडचं बंद झालं. किती किती गुंतागुंत, वेगवेगळी दारं, वेगवेगळ्या व्यक्तीसापेक्षच नाहीतर प्राणीसापेक्ष. कन्नीवेळी तळघरात नाही तर गढीवरील आडाचं. बदलणारी स्थिती, ग्रहणाग्रहणिक प्रवाह व त्यांची उंची अनहेसार होऊन ही दार बंद असो व उघडं असो तरी पाण्याचं येणं सुरूच. कुठून येतं, कुठं जातं, आलेलं जातं कुठं, सुसरीतून की धरणातून? धरण तर नंतर बनलं. रहस्यात रहस्य दडवीत की बदलत्या कालसापेक्ष यात बदल होतोय की गुणसूत्रातला बदलागणिक वेगवेगळी स्थिती. पूर्वज हुशार की कुदरत त्यावर कुरघोडी करतोय.
शेवटी माणूस कितीही प्रगत झाला तरी कुदरत आपला रंग दाखवते, हेच खरं. कदाचित यावेळेस महंतास रंग दाखवत नियतीने हे दान आपल्या पदरात टाकलंय का? तर आपण खजान्याचा स्वार्थ धरला नाही म्हणून का? रहस्यच आहे. पुरे आता. माझा स्किझोफ्रेनिया पुन्हा उद्भवेल आता असंच होतं ही गुंतागुंत पाहून. पण तरी महंत तिथं आपला शिरच्छेद करण्यासाठीच उभा होता हे कुठं सिद्ध होतं? पायविरीच्या तळातून घागर काढताना नंगी समशेरही पाहिली मी, जी त्याच्या हातातून गळाली असावी. मी ती उचललीच नाही. हवं तर तू उजाडतय, आता पाहून ये जा. भैरवा, अजब तू. मी भाग्यवान समजते की समपातळी तुझ्याशी आहे माझी. भैरव हसला व त्यानंच तिला आवडलं. दुसऱ्या दिवशी पेपरला मोठी हेडिंग आली, शिवालयातला गुप्त खजान्याच्या स्वार्थानं महंताचाच बळी. तरी नेमकं कारण गुलदस्त्यातच. भव्यानं पेपर वाचताना भैरवला पुन्हा विचारलं, भैरव, महंतात अचानक स्वार्थ का उगवला असावा? भव्या, प्रत्येक माणूस स्वार्थी आहेच, पण प्रत्येकातला हा स्वार्थ संस्कारवाद चांगुलपणाच्या लेपनात कोशात लपवला जातो. तो आतून संधी शोधत टपून असतो. जोवर संधी मिळत नाही तोवर ही स्वार्थी लिप्सा आत आत खोल खोल दडत जाते, हाडात भिनत जाते. प्रभुणे घराण्यातला एक भाऊ गढीचा मालक बनला तर महंताचा आजोबा मिळाला नाही म्हणून संन्यास स्वीकारला. संन्यासामुळे स्वार्थाची लिप्सा हाडामासात रक्तात खोल उतरत गेली. संन्यस्त जीवनामुळे बाहेर यायला वाव नाही. मग मुलातून मुलात म्हणजे महंतात ही रक्तातूनच आली असावी लिप्सा. शंभू व काशी गेल्यानंतर दार उघडणार कोण? म्हणून तुला जिथं ठेवणं महत्वाचं, म्हणून त्यांनी तुला हिमालयात नेली. कदाचित एखाद ग्रहणास तुला आणत त्यांनी दार उघडण्याचा प्रयत्न केलाही असावा, पण तुझ्यात व माझ्यात ही शक्ती सज्ञान झाल्याशिवाय आलीच नसावी. कारण आपण जे भासाभास सुरू झाले ते बारावी पास झाल्यावर सत्काराच्या प्रसंगानंतर, म्हणजे अठरा वर्षानंतर. म्हणून त्यांनी प्रभुणेमार्फत तुला वाढवलं. हे म्हणजे त्यांचे उपकार नव्हे, तर धनाची पिढ्यानपिढ्याची लिप्साच. भव्याला सारं समजलं व तिच्या शंकांचं निरसन झालं. पुढच्या ग्रहणाच्या वेळी भव्या व भैरव पुन्हा भुयारात उतरले. त्यांनी गिरिजा, शंभो व गंगाधरच्याही अस्थी घेतल्या. कन्निकाशी व गौरीच्या आधीच सुरक्षित ठेवलेल्या सर्व अस्थीचं काशीला जात यथोचित विधी करत गंगेत विसर्जन केलं व योग्य मुहूर्तावर पुनश्च विवाह करत दोघांनी समपातळी गाठली. मग कसला पुन्हा स्किझोफ्रेनिया?
Bagulboowa.